नमस्कार मित्रांनो, भारतीय डाक विभागमध्ये चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागा जी डी एसच्या निघाल्या आहे. त्या कशा जागा आहे, त्याची पात्रता काय, सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तो कुठेही जाऊ नका, कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, हीच विनंती. मित्रांनो, हा जी आर आहे जो ग्रामीण डाक सेवक G D S online examination scheduled जुलै दोन हजार चोवीसचा जी आर आहे. Application of invite the eligible candidates for fill the vacant post of Gram Dak Sevak. तर Branch Postmaster B P M, Assistant Branch Postmaster A B P M Dak Services ह्या सर्व जागांसाठी आपल्याला चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागांची भरती करायची आहे. तर मित्रांनो, याची मी लिंक जी आहे ती तुम्हाला व डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, वेबसाईटची लिंकसुद्धा देत आहे आणि आपल्याला ज्या ऑनलाईन लिंकवर जाऊन क्लिक करून आपल्याला फॉर्म भरायचा आहे तीसुद्धा लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहो. तर मित्रांनो, हा सर्व व्हिडिओ पाहिल्यानंतर खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. याच्यामध्ये कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतात हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला याच्या या व्हिडिओद्वारे दाखवणार आहोत. आपण पाहू शकता स्क्रीनवर जे दिसत आहे, Post Office G D S भरती भारतीय डाक विभागात चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागांसाठी मेगा भरती आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पात्रता काय, पदाचे नाव काय, या सर्व गोष्टी याच्यातून दिसत आहे. आपण पाहू शकता.
आपण पाहू शकता, वयाची अट पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठरा ते चाळीस वर्षापर्यंत आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे. ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे. नोकरीचे ठिकाण भारतात कुठेही आपल्याला पाठवू शकता. त्याच्यानंतर याच्यात general, O B C, E W एससाठी शंभर रुपये फी लागणार आहे. एस सी, एस टी आणि पी डब्ल्यूसाठी व महिलांसाठी कोणतीही फी नाही लागणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे आणि अर्ज संपादित करण्याची तारीख आहे सहा ते आठ ऑगस्टपर्यंत.
मित्रांनो, लवकरात लवकर हा ऑनलाईन अर्ज भरा व शासनाच्या नोकरीत जॉईन व्हा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.